मित्र हो, नमस्कार. सत्ता आली की तळागाळातल्या कार्यकर्त्याच्याही अंगामध्ये 12 हत्तीचं बळ येतं. त्यातल्या त्यात गल्लीछाप पुढारी तर बघा भलताच रुबाब करता असतात गल्ली गल्लीमध्ये. आपलं कोणीच काही करू शकत नाही या भ्रमामध्ये ते कोणावरही अन्याय करीत सुटतात, दादागिरी करतात, दमदाटी करतात, धाकदपटशाही करीत राहतात. तसं पाहिलं तर हे काय नवं नाही, पण मागच्या काही काळापासून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांचे काही गावठी छाप, गल्ली छाप कार्यकर्त्याची मुजोरी अलीकडच्या काळामध्ये जरा जास्तच वाढलेली आहे. पण आता मात्र हे प्रकरण मर्यादेच्या बाहेर जाताना दिसू लागलं आहे. पुण्यासारख्या सुसंस्कृत मानल्या जाणाऱ्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या एका स्थानिक नेत्यानं भाजपच्या आमदारांच्या उपस्थितीमध्ये एका महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या इज्जतीला हात घालण्याचा प्रयत्न केला. हो हो हो, तोच भाजप जो स्वतःला सुसंस्कृत पक्ष म्हणून घेतो. या नेत्यावर कोणी विरोधकांनी हा आरोप केलेला नाहीये, तर महिला पोलीस निरीक्षकांनीच हा आरोप केलेला आहे, ही तक्रार केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे पुणे शहर महामंत्री प्रमोद कोंढरे यांनी आपला विनयभंग केला असल्याची तक्रार या महिला पोलीस अधिकाऱ्यानं केली. भाजपच्या या प्रमोद कोंढरे विरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. बघा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे पुण्यामध्ये एका कार्यक्रमासाठी आले होते. शनिवारवाडा परिसरामध्ये ते आलेले असताना अर्थातच पोलीस बंदोबस्त मोठा होता. पुण्याच्या कसबा पेठेतील भाजपचे आमदार हेमंत रासने हे देखील यावेळी उपस्थित होते. आमदार हेमंत रासने हे आपल्या कार्यकर्त्यासह आणि बंदोबस्ताला असणाऱ्या पोलिसासह चहा घेण्यासाठी जवळच्याच एका हॉटेलमध्ये गेले आणि याच वेळी गर्दीचा फायदा घेत या प्रमोद कोंढरे यांनी पोलीस अधिकारी महिलेचा विनयभंग केला. अहो, एकदा नव्हे तर दोनदा या कोंढरे यांनी पोलीस अधिकारी महिलेला लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीनं स्पर्श केला. अशा प्रकारचा हा आरोप आहे, ही तक्रार आहे. हे सगळं प्रकरण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यापर्यंतही पोहोचलं आणि त्यानंतर या कोंढरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला पोलीस ठाण्यामध्ये. गुन्हा दाखल होताच भाजपच्या या कोंढरे यांनी घाईघाईनं एक पत्र काढलं आणि आपल्यावर झालेला आरोप नाकारला. साहजिकच आहे, आरोप झाल्यानंतर तो नाकारलाच जातो. जे घडलं त्याबाबत गैरसमज झाला आहे असं या कोंढरे यांनी म्हटलं. पण या घटनेची मोठी चर्चा मात्र पुण्यात सुरू झाली. भारतीय जनता पक्षाच्या प्रतिमेला पुन्हा एकदा मोठा धक्का लागला आणि एक काळा डाग लागला.
चित्रा वाघ यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं, अत्यंत संतापजनक आणि दुर्दैवी घटना कानावर आली. प्रमोद विठ्ठल कोंढरे जो भारतीय जनता पक्षाचा पुणे शहराचा पदाधिकारी होता, त्यानं एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केला. या संदर्भात मी पुण्याचे भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्याकडून जी माहिती घेतली त्यानुसार संबंधित पदाधिकाऱ्याला तात्काळ पदमुक्त केल्याची माहितीही त्यांनी दिलेली आहे. इतकंच नाही तर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक देखील करण्यात आलेली आहे. अर्थात आम्ही इतक्यावरच थांबणार नाही, त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. <laughs> ठीक आहे, प्रतिक्रिया येतील, राजकारण होईल, राजकीय प्रतिक्रिया देखील उमटत राहतील, पण जो आरोप झाला त्यामुळं सर्वसामान्य माणसाला मात्र निश्चित धक्का बसला. महिला पोलीस अधिकाऱ्यांच्याही इज्जतीला हात घालण्यापर्यंत भाजपाचे हे महामंत्री पोहोचले आहेत. हे सत्य सगळं काही असेल तर अगदी धक्कादायक आहे ना. अर्थात त्यांनी हा आरोप नाकारलेला आहे. पुढं जे काही खरं खोटं व्हायचं ते न्यायालयात होईलच, कारण तोपर्यंत कोणाला दोषी आपल्याला मानता येत नाही. पण भाजपच्या कपाळावर मात्र आणखी एक काळा डाग लागला हे मात्र नाकारता येणार नाही. मित्रांनो, ही सत्तेची मस्ती आहे असं तुम्ही म्हणाल काय? जरूर सांगा. आणि आपण अजून आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही तर अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.